हा बोल ना शांताबाई.
उषाबाई, झाली काय तुमची तयारी? निघाले काय तुम्ही?
अ, तयारी गियारी झाली आमची, आता निघतोच आम्ही पाच एक मिनिटात निघतोच आणि पोचतो मग तुमच्या गावाले.
अच्छा, आता आठ वाजले तर तुम्ही नऊ वाजेपर्यंत या मग.
हो पोचतो ना, नऊ वाजेपर्यंत तुमच्या गावात पोचतो. आणि तिथून किती वेळ लागन मग? दीड दोन घंटा तिकडे लागन आपल्याला नाही पोरीच्या घरी जावाले?
हो, दोन घंटेचा रस्ता आहे ना आमच्या गावावरून, दोन घंटे लागते. तर नऊ वाजता तुम्ही या तर निघालो समजा नऊ वाजता इथून, तर दोन घंट्यात तिथं अकरा सव्वा अकरा वाजेपर्यंत.
हो अकरा सव्वा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत पोचून जातो. आणि तसा त्याला अकराचाच टाइम दिला आहे ना आपण.
हो, त्याच्यानंच म्हणून राहिली मी का लवकरात लवकर निघून जा तिथून. माई तयारी तर झाली, मी तयारी गियारी करूनच बसली
बरं बरं ठीक आहे, निघतो आम्ही आता थोड्या वेळात.
आहे. ठीक आहे मग, ठेवतो फोन.
हो हो ठीक आहे शांताबाई, ठेवा मग. सूरज, अ सूरज. काय बाई, हा सकाळी उठून माझे कामं धंदेही झाले आणि माझी तयारी बी झाली, पण ह्या दोघा बापलेकाची तयारीच नाही झाली. काय माहीत साडी घालून राहिले का लुगडं घालून राहिले तर. अ सूरज.
काय झालं, काय म्हणतं त्याले?
अहो चालत नाही काय? हा इथंच नवरदेवानी तयारी करून राहिले दोघही जण. हा पोरगी पावाले जावाच आहे ना, करा ना लवकर लवकर. हा मला फोनावर फोन फोनावर फोन येते शांताबाईचा, निघाल्या काय, कितीक वेळ आहे, कुठपर्यंत पोचल्या. हा सकाळपासून पाचक फोन केले असन मले, अजून गाडी येवाचा पत्ता नाही. गाडी सांगितली आहे म्हणता ना तुम्ही? हा कुठं आहे तुमची गाडी? सकाळीच येते आणि सात वाजताच येते, आता आठ वाजून राहिले आणि अजून गाडी नाही आली. हा आता कायच्यानं जाण मग?
येते ना, तुझी झाली काय तयारी? हा झाली काय तुझी तयारी?
झाली म्हणजे झाली नाही तर काय, माही तयारी झालीच आहे. हा तुमच्या आणि मी एक घंटा नाही लावत तयारी करायला, आणि त्याची तयारी झालीच नाही काय? काय करून राहिला तू?
झाली त्याची तयारी झाली, आता परफ्यूम गिरफ्यूम लावून राहिला तो, आता परफ्यूम तर मारू दे त्याले.
परफ्यूम लावाले लागतेच किती टाइम. हा डब्बा उचलण्या इकडे तिकडे मारणे झालं. हा काय एक दोन घंटे लागते काय परफ्यूम माराले?
आई सांग बरं कसा दिसून राहिलो मी? हा मस्त दिसून राहिलो ना, एकदम स्मार्ट.
कायचा स्मार्ट दिसून राहिला तू? हा असं वाटते का कामाले चालला काय? हा कामाले जाऊन राहिला काय? कपडे पाहिनं कसे घातले,
काय झालं आई, चांगलेच तर कपडे आहे. हा चांगला नाही तर कसा दिसून राहिलो मग मी?
शर्ट पाहिनं कसं दिसते ते जुनं जुनं. हा डब्बे डुब्बे, हा कसे कपडे घालतो रे तू? हा पोरगी पावाले चालला ना तर थोडेसे चांगले कपडे घाल. हा ते पांढरवाले शर्ट घालणं मस्त धुवून धावून ठेवलं मी, हा ते घाल. तुले पाहून म्हणणार बी नाही का ह्या पोरग होय बा म्हणून.
असं आहे काय आई? बरं ठीक आहे, शर्ट बदलवतो. आणि हे जुता उता ठीक आहे?
हे नको घालू ना रे. हा नवीन कायच्यासाठी घेऊन ठेवले? हा राखासाठी नवीनवाले घाल जो मस्त. कर मग लवकर तयारी. आणि अजून गाडीचा पत्ता नाही, गाडीवाला येते का नाही येत?
येते आई, आत्ताच फोन लावला होता, पाच मिनिटात पोचतो म्हणे तुझ्या घरासमोर, तू ये म्हणे घराच्या बाहेर तयारी करून.
हो पाच मिनिट म्हणन, नाही तर लावून मग अर्धा घंटा. जाय मग पटकन शर्ट बदल आणि हे बुट दुसरे घालवा तू.
बर.
हो कर मग लवकर तयारी. हा तुझ्यापेक्षा तर तुझे बाबा चांगले दिसून राहिले. हा पाय बरं किती मस्त तयारी केली तुझ्या बाबानं.
अरे असं आहे काय? बरं ठीक आहे, बाबापेक्षा चांगला मी दिसतो. पाय तू फक्त एक वेळा कपडे बदलून येतो मी. हा मस्त पांढरं शर्ट घालतो आणि नवीनवाले जुते घालतो.
हो घाल लवकर घाल आणि चाल बा, सामोरून मला फोनावर फोन येऊन राहिले. हा चला निघा लवकर.
आई आत्ता सांग, आता कसा दिसतो?
अरे वा आता मस्त दिसतं बा हिरो सारखा.
हम्म खरंच सांग नाही, मजाक नको करू, सांग ना कसा दिसून राहिलो मी?
हो रे मस्त दिसून राहिला ना तू, खरंच सांगतो मस्त दिसून राहिला.
पाय आई आली ना गाडी, मी म्हणत होतो पाच मिनिटात येते, तर आली बरोबर गाडी पाच मिनिटात.
हो चला मग मी कुलूप गिलूप लावतो, बसा गाडीत.
हो हो चाल.
बबिता मी निघतो म्हटलं आता थोड्या वेळानं अं, पोरावाल्या संग. अं, ठीक आहे नाही या ना तुम्ही आरामात या, पाहतो मी इकडे सगळं. हो तेच म्हटलं, आणि कोणी घरी येईन तर सांगजो घरी नाही आहे म्हणा, या म्हणा तुम्ही उद्या. अन ह्या दोघीले पाहिजो मग बरोबर. हा हो आई पाहतो ना मी, त्या दोघीचं टेन्शन नका घेऊ. गण्या तर शाळेत गेला, त्याचं तर टेन्शनच नाही. आता ह्या दोघी आहे तर पाहतो मी ह्या दोघीले. अं, हो तर आता येऊनच राहिल्या पाच दहा मिनिटात पोचतेच आता उषाबाई घे, तर येतो मग संध्याकाळपर्यंत. ठीक आहे नाही या ना या आरामात या.
अहो बरं झालं तुम्ही आले तर.
बापरे आत्ताच्या आता घातली का दुसरी साडी? हा किती वाजता चालतं म्हटलं तू? कालपासून साड्या घालू घालू पाहून राहिली तू. चाल ना पटकन, आली ना गाडी. हा चाल बरं, तशीच चाल, चांगली दिसून राहिली तू अशीच.
थांबा ना हो, मला हे साडी थोडीशी बरोबर नाही वाटून राहिली, पदरच घसरते ना. हा पदरच घसरते.
पदर घसरते तर टाचपिन लाव. हा हाय ना टाचपिन, एवढं मोठं सामान बगरून ठेवलं तिथं बेडवर. चाल बरं लवकर तयारी कर. हा दूर जावा लागते, अकरा वाजताचा टाइम दिला, पहिलेच इथंच आपल्याला साडेनऊ वाजले, आता दीड घंट्यात पोचून राहिलो काय आपण? हा साडे अकरा पावणे बारा वाजन आपण, आणि तू टाइम करशील तर एक तर वाजवतोस तू.
नाही जी पाच मिनिटात तयारी करतो मी, पाच मिनिटात येतो.
हो पाच मिनिटात येतो पाच मिनिटात येतो म्हणता, आणि पाच मिनिटाचा तू अर्धा घंटा होते.
नाही नाही अर्धा घंटा की नाही होत, क्रीम पावडर लावतो आणि टिकली लावतो आणि येतो मग.
चाल बरं टाइमपास नको करू, सगळे जण वाट पाहून राहिले. चाल होय तू पुढं होय अन चाल. दुसऱ्यांदा आलो मी तुले बोलावाले, चाल प्रीती चाल प्रीती निघ प्रीती. हा लय टाइम लावतो तू, कर ना लवकर.
हो दोन मिनिटात येतो मी, चला तुम्ही, आले मी दोन मिनिटात.
बरं ये मग, आता डबल येणार नाही बोलावाले, नाही तर तू टाइम लावशील तर तुला इथंच ठेवून देईन. हा घेऊन नाही जाणार संग, पहिलेच सांगून देतो मी, नाही आली तू दोन मिनिटात तर. अन मग दिवसभर साड्या घालत राह तू. हा हे घालू ते घालू, दिवसभर साड्याच घालत राह.
हा, मी नाही येणार म्हणजे तुम्हीच जाण काय? हा, माझ्या भावासाठी पोरगी पाहायला जाऊन राहिली आणि मी नाही येणार काय? माया तर पहिले काम आहे. माझ्या भावासाठी पोरगी पाहायला चालले आणि मी नाही येणार काय? माया तर पहिले काम आहे. हा, मी येईन तर निरीक्षण करून पाहिन ना, उंच आहे, ठेंगणी आहे, जाडी आहे, पतली आहे, दुबली आहे, हा दात निघाले का भोकणी आहे, हा चांगल्यानं पाहा लागन ना मले. मुकी आहे, बोलते, अटकते, हा चांगल्यानं निरीक्षण करन मी, पाहिजा फक्त मला येऊ द्या तुम्ही.
हो चाल मग करजो निरीक्षण.
हो हो येतो. एक काम करतो, ही साडी काही मला बरोबर वाटत नाही, पटकन दुसरी साडी लपेटतो आणि निघून जातो अशीच. मेकअप गिकअप राहू दे, तिथं गेल्यावर बी करता येते, पर्स मध्ये घेऊन जातो मेकअपचं सामान, गाडीत करून घेईन. पटकन दुसरी साडी घालतो.
काय हो मंगला, तुले नाही समजत काय? आ, इथं झाडू वाडू लावा, हे गवत उचल वाचल करून ठेवा. हा सडा गिळा तर टाकते आजच्या दिवस. हा रांगोळी की काढायला पाहिजे होती मस्त एखादी लहानशी. इले म्हटलं होतं ना मी वनिताबाई, हा सकाळीच म्हटलं होतं इले क हे गवत उचल वाचल करून ठेवून दे बा आणि झाडझूड कर इथं, तर हेही नाही ऐकत ना, हे बी माझ्याच भरोशावर पाहते. आई मी झाडू वाडू लावत होती, तूच तर होय तयारी कर तयारी कर, साडी घाल साडी घाल, हा तूच तर मला तयारी करायला लावतं, नाही तर मी करत नाही होती काय ना आता मले म्हणतं. अन साडी पाय ना कशी घातली तिनं, हा साडी अशी घालत असते काय? असं वाटते का साडी गुणगाण केली काय अंगाले. चांगली घालणं बाई निक्की, साडी चांगली घालणं, हा व्यवस्थित मस्त पदर गिदर टाचपिन लाव, हा तुले जसं पाहिजे तसं कर, पण व्यवस्थित तर घाल. गुणगाण केल्यावानीच घातली तुनं साडी. साडी काही बेकार नाही आहे, साडी गिडी एक नंबर आहे, पण घातली नाही तिनं बरोबर. काय करू मग काकू, मले साडीच नाही घालता येत. केली मी ना गुणगान, इकून खोचकाच तिकून खोचकाच, हा घातली मी ना कशी बी, खोचकाच नाही. हा सुटली गिटली म्हणजे साडी. राहू दे, एक काम कर, मी माया सुनीले पाठवतो, ते तुले साडी घालून देईन मस्त, तिले मस्त घालता येते साडी माईच्या वंदनाले. हाव काय पाठव जा बरं मग, घालून देईन ते इले साडी. हो पाठवतो मी, घ्या करा लवकर लवकर करा, अजून आपल्याला नाश्त्या गिस्त्याचंही पाहा लागन ना. हा मंगलाबाई सामान सुमान आणून ठेवलं का? हो ना बाई आणून ठेवलं ना, काल तुम्ही म्हणत होते तर सगळं सामान सुमान आणून ठेवलं नाश्त्याचं. आता ते कांदे मिरच्या हे ते कापकूप करून ठेवा लागन. बाई निक्की करू लागणं व थोडंसं, हा नाश्त्याचं करू लागणं, साडी घालू घालूच होतं तू बी. तू ना अशीच आहे आई, इकून बी न तिकून बी, हा कामं कराव तर राहू दे, आणि आता कामं नाही केले तर अशी आहे तू न तशी आहे तू, तू बी ताणे देत जाय मले. आणि हे दोन बुचा नको बांधू, हा चांगली मस्त एकच बुची बांध. नाही नाही काकू, मी दोन बुच्याच बांधन, पसंत करो का नाही करो, मले दोन बुचा आवडते, मी अशीच भांग करत. आता त्याच्यासाठी मी माझी हेअरस्टाईल थोडी बदलवणार आहे. हा मले जशी हेअरस्टाईल आवडते तशीच हेअरस्टाईल करन मी. मी दोन बुच्याच बांधन, पसंत करायचं असेल तर करन, नाही तर व्हा म्हणा तिकडे. बरं जाय तू, जाय बरं घरात जाय आणि ते कांदे मिरच्या कापून ठेव हा नाश्ता बनवासाठी. आणि तू एक काम कर, इथं झाडू लाव, पाट आणून ठेव, हा पाय धुवाले बकेटीत पाणी पाहिजे आणि टावेल आणून ठेव, नमस्त रांगोळी काढ लहानशी.
करतो करतो वनिताबाई, सगळंच करतो मी. सकाळपासून मला कामच नाही सुधरून राहिले, कामच करून राहिले मी. आणि हे पोरगे कामाला एक हात नाही लावत. मन अजून मन मले आई, अजून मन. मी काहीच नाही करत, मी झोपूनच राहतो. हा सकाळीच उठली, घरात पोछा लावला, झाडू हा झाडू पोछा तर मीनच केला आज. तू न फक्त भांडे घासले आणि स्वयंपाक केला. आणि मी झटक झुटक हे ते हा सगळं बरोबर तर मीनच केलं घरातलं. फक्त बाहेरच नाही झाडू लावला बा आज, तर त्याच्यात बी तू मला बोलायला लागली. अहो आता हेच बोलान काय तुम्ही, मी हे केलं आणि ते केलं, आता कराच लागते ना, पाहुणे येऊन राहिले. हा घ्या बरं लवकर लवकर करा, आता निघतेच ते. हा आता निघन पाच एक मिनिटात शांताबाईच्या गावावरून निघून राहिले. मग ते येईन ना त्याच्यासमोर कर्जा काय, मग पाट आणून ठेवू दे आणि बकेटीत पाणी आणून ठेवू दे. हा चांगलं वाटन काय ते, चांगलं दिसन काय त्याच्यासमोर आणून ठेवणं. बरं झालं मी आली तर, तुझ्या भरोशावर राहीन तर काय माहीत बाई तू कशी करशील तर. म्हणूनच तर म्हणत होती वनिताबाई तुम्हाला का येऊन बसा बा माझ्या घरी, सांगा कसं करा लागते काय करा लागते. हा आता एवढं काही माहीत नाही, आता तुमच्या घरी दोन तीन लग्न झाले तर त्याच्यानं तुम्हाला माहीत आहे. आता माझ्या घरी पहिलं पहिलं काम आहे तर मला तेवढं काही समजून नाही राहिलं. पहिलं काम आहे हे बरोबर आहे, पण तेवढं तर आपल्याला समजते ना का पाट आणून ठेवला पाहिजे बा, पाणी आणून ठेवलं पाहिजे. हा तेही सांगा लागेल काय आता. घ्या बरं लवकर लवकर करा मग दोघी जणी. हो हो.
अरे वा, आता वाटून राहिली मी नवरदेवाची बहीण होई म्हणून. मग आणि ती साडी चांगलीच नाही दिसे माझ्या अंगावर. मस्त आहे गळ्या वहिनीची साडी. बरं झालं काल गेलती मी साडी आणायला तर बबिता वहिनीजवळ. असं होते, एवढं मोठं सामान घेऊन ठेवा, साड्या घेऊन ठेवा, पण पसंत नाही येत. आणि वेळेवर दुसऱ्याच्या घरी जा लागते साड्या मागाले आणि गळ्यातलं मागाले. मस्त दिसून राहिली आता मी, उठून दिसून राहिली, खुलून दिसून राहिली. कलर गिलर चांगला आहे, मले घ्या लागन एखादी साडी अशी मस्त भरून दिसते अंगावर. अमाय चाल गळ्या, चालले जाईन नाही तर मले टाकून.
बाप रे प्रीती, खरंच माना लागन तुले. हा शेवटी तू तुयाच मर्जीनं वागतं, पण तुयाच मतानं करतं. हा पाच मिनिटांनी येतो मी, दोन मिनिटांनी येतो, अन आता वीस मिनिट झाले. वीस मिनिटापासून आम्ही वाट पाहून राहिलो, आली नाही प्रीती, आली नाही प्रीती. हा खरंच एखाद्या दिवशी तुला टाकूनच देतो मी, तेव्हा तुले समजन कसं राहते तर साड्या घालणं. घातलीस ना तू दुसरी साडी?
सूरज, आई नाही आली काय? आणि मामाजी नाही दिसून राहिले. आत्या, मामाजी कुठे?
हाय नो बाई, गाडीत बसले आहे ना, तूच वाट पाहून राहिले. चाल मग आता पटकन.
हो चला चला, बसा गाडीत चला.
काय हो प्रीती तू बी, चला मग आता लवकर लवकर.
काय बाई प्रीती, हा इतका वेळ साडी घालाले, माहित तर होतं आज जावं लागते म्हणून. हा वेळेवरच तयारी करतो तू.
आई तर कामं नाही आहे काय? घरचे कामं केले ना. हा सगळे कामं करून आली मी, त्याच्यानं टाइम झाला. आणि दोन दोन लेकरं, हा लेकराले शाळेत पाठवणं, मग टाइम नाही लागत काय?
एकच काम दहा दहा वेळा करत राहतं ना तू, मग टाईम नाही तर काय लागन तुले? हा तुले माहीत होतं कालच का जावा लागते आपल्याले, तर सकाळी लवकर उठाले पाहिजे होतं. हा पाचक वाजता लवकर लवकर कामं करते आणि लेकराचं काय आहे, आंघोळ हातपाय, हा कपडे धुई धाय, त्याचा डब्बा वब्बा काय आहे तर करून देते आणि तयारी करते लवकर.
आली नाही राय ना आता चुपचाप. काय तू बी आल्याबरोबर माया मागं लागतं. हा आता जोपर्यंत पोरीच्या घरी पोहोचत नाही तोपर्यंत काय मायाच मागं लागशील काय?
नाही हो, सांगून राहिली तुले.
शांता काकू, काकाजीले नाही आणलं संग?
नाही हो, काकाजी नाही आले आज. वावरात फवारा टाकाले माणूस आहे ना, तर पाहिजेच मग. हा माणसा मांग दवाई आहे, पाणी आहे, पुरवा नाही लागत काय बरोबर? हा लक्ष ठेवा लागते, किती दवाई टाकते, कमी टाकते, जास्त टाकते, बरोबर लक्ष ठेवा लागते ना, त्याच्यानं नाही आले ते.
हा काय चांगलं आहे बा, नाही आले तर.
हा वेळेवर आता रोजदार भेटला तर चला बा, होऊन जाईन फवारा.
हो आता पाण्याचं कसं आहे, कोणत्या दिवशी वागू देते कोणत्या दिवशी नाही वागू देत, त्याच्यानं वावराचे कामं पहिले करून घ्या लागते.
नाही तर काय मग, आता मी तर आली, मले म्हणे आता पोरगी पावाचा कार्यक्रम आहे तर तू चालली जाय म्हणे, साक्ष गणले मग मी बी येईन म्हणे तुमच्या संग.
चांगलं आहे ना शांताबाई, हा जुळून तर गेलंच पाहिजे म्हणतो मी बी. हा आता शांताराम भाऊनं म्हटलं का साक्षगंधले मी येईन तर शांताराम भाऊची गोष्ट खरी झाली पाहिजे.
हो ना, जुळून गेलं पाहिजे म्हणजे तुमच्याही मागचं टेन्शन हटून जाईन मग.
नाही तर काय, पोरी पाहू पाहू थकली बाबा, आता मी परेशान झाली, पोरी भेटालेच नाही पाहत.
सूरज, तिथं काही जास्त बोलजो नको. हा जास्त काही बोला नाही लागत, जेवढं ते विचारान तेवढंच सांगजो. ठीक आहे ना.
हो, पोरीवाल्या संग जास्त नाही बोलायचं, जेवढं ते विचारते तेवढंच उत्तर द्यायचं. आणि आपल्याला काही विचारायचं आहे तर मग आम्ही हाऊस विचारपूस कराले.
नाही तर काय मग, आम्ही विचारतोच मग.
कितीक दूर आहे व शांताबाई तुझ्या मैत्रिणीचं गाव?
पोहोचतच आलो आता उषाबाई, पोहोचतच आलो, जास्त दूर नाही आहे. आता दहा एक मिनिट लागन इथून.
हा काय जवळ आहे मग गाव, जास्त दूर गीर नाही आहे.
नाही जास्त दूर नाही आहे, दोन घंटे लागते, दोन घंट्यात तर पोहोचून जातो आरामात.
हो आता स्पेशल गाडी होती म्हणून, आणि बस आलो असतो तर टाइम लागला असता आपल्याला.
हो बसनं जमतही नाही ना, वेळेवर बस भेटते नाही भेटत, कुठं धक्के खात जातं, त्याच्यापेक्षा स्पेशल गाडी सांगितली तुम्ही तर चांगलं झालं.
हो हो.
अं, पहा मग उषाबाई, बोलता बोलता पोचलोही आपण गावाजवळ.
हो हो पोचलो पोचलो.